हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग येतो आहे आणि काही कारणं आहेत, त्यामुळे ब्लॉग काही मी करू शकले नाही, शॉर्ट देखील नाही आणि लॉंग देखील नाही आहे. सो आज करते. आज आहे इंडिपेंडन्स डे. सो म्हणलं चला, आज भरपूर कामे देखील आहेत आणि त्याचसोबत ब्लॉग देखील करू. आणि इथे बघा, तनू सध्या झोपली आहे. 8:30 वाजलेत, ते आता उठेलच बऱ्यापैकी. आणि हां, तर आज इंडिपेंडंट डे आहे. सो ते बँकेत गेलेत आणि मला अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि त्यानंतर मग किराणा वगैरे भरायचा आहे. माझी चष्म्याची फ्रेम चेंज करायची, म्हणजे डोळेच दाखवायचे, कारण का भरपूर दिवस झालं मी तो चष्मा वापरायचा बंद केला आहे आणि डोळ्याला आत्ता सध्या प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. सो म्हणलं आज सुट्टी आहे तर दाखवून घेऊ आणि किराणा भरू, कारण का इंडिपेंडन्स डेमुळे इथे शॉपमध्ये ना ऑफर चालू होते. सो भरायचाच होता 5 तारखेला, पण म्हणलं 10-12 दिवसांनी काय इकडं तिकडं करू शकतो. सो मग आम्ही केलं आणि आत्ता म्हणलं भरूयात. तर आता ही माझा स्वयंपाक होऊस तर ही उठते, उठल्यानंतर मग आम्ही हे आंघोळ वगैरे करून निघूया. तर ब्लॉग कंटिन्यू राहील, तर चला. माझे कपडे वगैरे धुवून झाले होते की लगेच तनू उठली. त्यानंतर मग नाश्ता करायचा घेतला, स्वयंपाक कॅन्सल केला, त्यांना अगोदर नाश्ता करून जाऊया म्हणलं. सो इथे मी पोहे करायला घेतले होते आणि तनू इथे रडत होती, त्यामुळे मला इथे तिला किचनवर बसूनच पोहे करावे लागले. आणि हे बऱ्यापैकी सारखंच होतं, तिला किचनवर बसून मला स्वयंपाक करावंच लागतं. आणि रुसून बसली होती, <laughs> घेत नव्हती, त्यामुळे मी त्याची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आम्ही निघालो हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये डोळे चेक केले. चेक झाल्यानंतर मग फ्रेम कशी सिलेक्ट करायची ते पाहत होतो. आणि बऱ्यापैकी कपड्यांपेक्षा तर मला फ्रेमचंच अवघड वाटतं की नेमकं सिलेक्ट कोणते करायचे नाही का. तर बऱ्यापैकी मी फ्रेम पाहिल्या आणि माझ्याबरोबर ह्यांनी साधून घेतलं होतं. माझं चेक करायचं म्हणले आणि स्वतःचं देखील करून घेतलं. आणि ते बघा, तनूला <laughs> डॉक्टरने चॉकलेट दिली होती, ती त्यालाच काही करत होती. तर फायनली मी 2 फ्रेम चेक केला, तर जी पहिली होती आणि दुसरी आहे, तर दोन्हीपैकी एक घेतली आहे, ते तुम्हाला शेवट कळेलच. त्यानंतर किराणा भरायला आलो आणि इथे रेग्युलर कस्टमरला जे आहेत की ते गिफ्ट दिले होते आणि काय बोलले हे समजलंच नाही त्यांचं भाषण वगैरे. सो तुम्हाला ऐकायला येते का बघा.
हो, शाळेत नाही, पण एक कार्यक्रम होता.
Thank you sir.
So बऱ्याच ऑफर होत्या, बाय वन गेट वन वगैरे. तर गिफ्ट मिळालं होतं आम्हाला. तर त्यात मामाअर्थचं सेरम, मामाअर्थचं उपटनचं फेस पॅक आणि चहापत्ती मिळाली होती, यात बिस्किट मिळालं होतं आणि त्याचबरोबर नाही ना रोल ऑन भेटलं होतं निव्याचं. सो एक नाही दोन मिळाले होते आणि काही चॉकलेट्स होते आणि पिलग्रीमची फेस क्रीम मिळाली होती. त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. जवळपास आम्हाला 2:45 वाजले घरी यायला. हे सर्व उरकून पीठ मळलं आणि टॅमॅटोची चटणी करायला घेतली. म्हणलं दरवेळेस जशी करतो तशी नाही करायची, जे यूट्यूबवर सध्या <laughs> व्हायरल चालू आहे ते म्हणलं ते करून बघू. तर इथे मी तेल घेतलं, त्यात लसणाच्या 10-12 पाकळ्या टाकल्या आणि हाफ टॅमॅटो चिरून तसेच तेलात सोडले. तर बऱ्यापैकी मी 7-8 टॅमॅटो चिरले होते. त्यावरून थोडंसं तेल ओतलं आणि झाकून ठेवलं 10-15 मिनटं बारीक गॅसवरती. तोपर्यंत मी इकडे चपात्या केला आणि एवढी भूक लागली होती त्यामुळे स्पीड भरपूर होती मला, पोटात आग पडली होती आणि स्वयंपाक तर काही झाला नव्हता. तर मला असं वाटायला लागलं होतं की पहिल्यांदाच जाताना स्वयंपाक करून गेले असतं तर बरं झालं असतं. सो त्यानंतर मग मी चपात्या करून हे बघा लगेच हे 10 मिनटानंतर बघा पूर्ण असं टॅमॅटो सॉफ्ट होऊन जातात. तर ह्याच्यावरचं कातडं इझिली निघून जातं. सो मी हे कातडं सगळ्यांचे टॅमॅटोचे काढून घेते. काढल्यानंतर हे पूर्ण बघा एकदम मिक्स करून घ्यायचं, त्याला थोडंफार परतून ते परत पुन्हा झाकून ठेवायचं 5 मिनटं. आणि 5 मिनटाच्या नंतर ना ते ओपन केल्यानंतर त्या टॅमॅटोचं पूर्ण गाळ झालेला असतो आणि तेच आपल्याला इथंच चटणी होऊन जाते. सो आपल्याला हे मॅश करून घ्यायचं. त्या अगोदर आपण एका बाउलमध्ये ते काढून घेऊया आणि काढून झाल्यानंतर ह्याच्यात मॅश करून घ्यायचं. सो मॅश करते मी. मॅश झाल्यानंतर मी इथे चवीपुरतं मीठ टाकते. त्यानंतर लाल मिरची पावडर, लाल तरी पावडर म्हणतो जे की ते 1 चमचा जवळपास टाकले आहे. त्यानंतर मग मी पावभाजी मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर आणि चाट मसाला हे काहीतरी टाकलं आणि ते चांगलं मिक्स करून घेतलं. ओके, तर त्यानंतर मग मी बारीक चिरलेला कांदा वरून टाकला कच्चाच आणि ते मिक्स पूर्ण करून घेतलं. तर रेडी आहे आपली टोमॅटोची चटणी. इझी आहे आणि व्हायरल आहे सध्या यूट्यूबवर. तर मी म्हणलं ट्राय करून बघूया. सो घेतलं आणि जेवायला लगेच घेतलं गरम गरम.
ते खात होते आणि मी ही देखील, पण मस्त झाली होती पावभाजीसारखी टेस्ट.
काल किराणा भरलाच आणि हा आजचा ब्लॉग आहे तो. सो दोन्ही कनेक्ट करून ब्लॉग पूर्ण करेल. तर कारण असं झालं की काल ते शॉपवाल्यांनी म्हणजे त्यांचं फंक्शन वगैरे चालू होतं, त्यामुळे डिलिव्हरी ते किराण्याची लेट केली. 10:30 10:45 झाले होते. तर आम्ही सध्या गाडी घेऊन गेलो नव्हतो, फक्त टू व्हीलरवर गेलो होतो. त्यामुळे मग घरी त्यांनी ड्रॉप केले ते सामान. तर लेट झाल्यामुळे मग मी ते किराणा भरला नाही. पण मी आत्ता तुम्हाला दाखवते महिन्याच्या बाजारात किती किराणा लागतो आम्हाला दर महिन्याला. म्हणजे आणि जास्त वरती जातं सामान, काही सामान जास्त जातं, त्यामुळे काही वस्तू मी घेत नाही, 2-2.5 महिन्याच्या नंतरनं लागतात. सो काही वस्तू आत्ता घेतलेल्या आहेत सगळ्या. तर चला बघूया आपण.
सो त्यांनी डिलेवरी लेट केली होती, त्यामुळे मग हे इथंच ठेवलं होतं मी. आणि आता हे काढून घेते मी सगळं आणि लिस्टनुसार मोजून घेते. ते आणून सोडतात, त्यामुळे मग काय म्हणजे आणण्याचं हे होत नाही. सो आणल्या आणल्या मी काढतेच दरवेळेस, पण ह्यावेळेस त्यांनी लेट दिली होती डिलेवरी. सो म्हणलं आता लिस्टनुसार मी मोजून घेत होते वस्तू किती आहेत त्या. तर जवळपास आमच्या 43 वस्तू होत्या. काही वस्तू ऑलरेडी पहिल्या होत्या त्यामुळे. तर येथे मला 3 किलो साखर पुरेशी होऊन जाते महिनाभरासाठी. त्याचबरोबर 3 किलो शेंगदाणे, जे की भाजीत वगैरे लागतंच, पण शेंगदाण्याचे लाडू आमच्यात जास्त केले जातात. सो शेंगदाण्याचे त्यामुळे 3 किलो पुरेसे होऊन जातात महिनाभरासाठी. आणि 2 किलो कोलम आणि 1 किलो इंद्रायणी तांदूळ, हे 3 किलो तांदूळ आम्हाला महिनाभर जातातच, आधीमध्ये जास्त एखाद्या वेळेस लागतोच. आणि त्यानंतर मग इथे बघा तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घरात शिल्लक होते, त्यामुळे तूर डाळ मूग डाळ 1-1 किलो आहे. खिचडी हा प्रकार आमच्यात भरपूर जास्त केला जातो. त्यानंतर छोले, हरभरा आणि मूग हे 3 कडधान्य, मटकी तर घरात शिल्लक होते, सो ते 3च आणले. त्याचबरोबर गूळ पावडर हे तनूला लागतेच, त्यामुळे गूळ घेण्याऐवजी गूळ पावडर घेतो. 1 किलो खोबरं, खोबऱ्याशिवाय आमची भाज्या म्हणजे अशक्य आहे, कारण का वाटण वगैरे करावंच लागतं ते. आणि खजूरचे 2 पॅकेट घेतले होते अर्धा अर्धाचे, एकचे भेटला नाही मला. सो बेसन पीठ आहे अर्धा, जे की लागतंच अधनंमधनं, गरजेचं नाही पण घरात असावं म्हणून. आणि कांदा लसूण मसाला, ह्याशिवाय कांदा लसूण मसाल्याशिवाय भाजी होतच नाही. त्याचबरोबर सांबार मसाला, कारण का इडली करायची आहे मला उद्याच्याला, उद्या परवा. त्यानंतर पावभाजी आणि अद्रक लसूण पेस्ट आणि कस्तुरी मेथी,
आणि रवा, ह्या गोष्टी आहेत. रवा तनूला लागतोच, त्याबरोबर मॅगी मसाले. आणि ह्या मॅगी मसाले तनूच्या वरणात वगैरे टाकल्याशिवाय ती खात देखील नाही, तर तिला चव भारी लागते. सो त्यामुळे मी घेतले ते. आणि जिरे मोहरी, सो जिरेचे पॅकेट कुठं टाकले होते तनूने काय माहिती. सो मोहरी आहे इथे. आणि त्यात ड्रिनेक्स पावडर आहे, जे की बेसिंगमध्ये टाकतो आपण, ते माहितीच असेल तुम्हाला. त्याचबरोबर हे तर आहे पंपकिन सीड, 65 रुपयाचं होतं. तर हे मी ओट्सबरोबर खाते, जे की दुधात वगैरे लागतं. खाते म्हणजे ब्रेकफास्टला असतंच अधनंमधनं. हे भरपूर 1.5-2 महिने जातंच मला. पहिलं शिल्लक होतं खोबरे तेल आणि टूथपेस्ट, याचबरोबर चहापत्ती आणि मखाना, राजभोगचा मखाना. ही तनू देखील खाते आणि मी. कॅल्शियम भरपूर असतं ह्यात, सो ते देखील आणतो. आणि सोयाबीन देखील पहिलं शिल्लक होतं तरी देखील आणतो, कारण का भाजी लागते. आणि फरसाण घेतलं होतं. तर काही गोष्टी आहेत बाय वन गेट वन, तर त्या एक एकच वस्तू आणल्यात, किंमत हाफ केलेली. त्यानंतर विम लिक्विड आणि तेलपुडे आहेत, जे की 2 सोयाबीनचे आणि दोन कशाचे होते <laughs> लक्षात नाही माझ्या, सॉरी 3 आहेत. सो 2 सोयाबीनचे आणि 3 रिफाईंड ऑइल आहे. सो 3 जवळपास आमचे 5 लिटर असे पुढेच घेतो, ड्रम वगैरे घेत नाही, तर पुढे हे महिनाभर जातातच. त्याचबरोबर हे ते 2 मारेचे, 2 पार्ल्याचे हे नवीन पॅकेट आणले, ते ओट्सचं आणि बेरीजचं आहे, जे की तनूला आवडतं. आणि एक चव नसते, तिला वेगवेगळी लागते. सो इथे निरमा घरात होता, हार्पिक शिल्लक होतं आणि त्याच्यामुळं मग क्लिनिंगच्या वस्तू लागत नव्हत्या, फक्त मीठ आणि राहिलं होतं आणायचं. आणि इथे लायझॉल एक घेतले. तर क्लिनिंगमध्ये फक्त लायझॉल आणि विम लिक्विडच होतं, साबण आणले होते. त्यानंतर हे या सामानावरती फ्री त्यांनी शॉपवाल्यांनी दिलं होतं ह्यावेळेस. सो हे 2 पॅकेट दिले होते पावशेर पावशेरचे, पावशेर पावशेरच असतील, हे 2 दिले होते. आणि एक गिफ्टमध्ये आलं होतं अर्धा किलोचं. ओके, तर साखर 1 किलो दिली होती ह्या सामानावरती. आणि जे बाकीचे आहे की मामाअर्थचं प्रोडक्ट वगैरे, ते तर मी तुम्हाला अगोदरच दाखवलं आहे, तर ते गिफ्टमध्ये मिळालं होतं. ओके, तर एवढा सगळं सामान आम्हाला महिनाभर पुरेसं होऊन जातं, त्यामुळे एक्स्ट्रा काही लागत नाही. जरी लागलं तर आणतोच वरच्यावर. तर जवळपास हे 4000चं बिल झालं होतं. तर जवळ न दाखवते तुम्हाला, 4164. सो आता हे मी भरून ठेवते सगळं. आणि हे मिक्स फ्रूट ड्रायफ्रूट होते, जे की 230चे प्राईज होते, ते 175पर्यंत मिळालं होतं. आणि हे भरपूर आहेत, काजू बदाम वगैरे आहेत, काळे मनुके, खारीक वगैरे. तर आदल्या दिवशी घड्याळ टाकलं होतं नीट करायला, सो ते आलं होतं. आणि भिंतीला घड्याळ नसलं की तिकडंच सारखी नजर जायची, सो आज आलं आहे.
सो ही आहे माझी फ्रेम जी मी सिलेक्ट केली होती आणि साहेबांच्या अंगठ्या. तर बघू तुमची स्क्वेअरमधली केली, मी गोलमधली केली. ओके, तर दोघांपैकी कोणाची मस्त वाटते ते कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि ठीक आहे, व्लॉग हे तर संपवते. Bye bye, tata.